विस्तारित टेंभू योजनेसाठी काही हजार कोटी आणि विटा शहराच्या पाणी योजनेसाठी 45 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देणाऱ्या खासदार संजय काका पाटील यांनाच मते द्या, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे सांगली जिल्हाध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी केले. सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी आज सकाळी विटा शहराच्या विविध भागातून प्रचार दौरा केला. दत्तनगर, विवेकानंदनगर, चिंचबंदर कॉर्नर, क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा, शिवप्रताप कॉम्प्लेक्स, सुधाकर शहा भवन समोर भाजी मंडई, राजलक्ष्मी सिंधी युवक, चौंडेश्वरी चौक, कोर्ट जैन मंदिर, गांधी चौक, नाथ मंदिर, मारुती मंदिर या परिसरात बैठका झाल्या. या प्रसंगी वैभवदादा पाटील बोलत होते. वैभवदादा म्हणाले, संजय काका म्हणजे विकासाचे दुसरे नाव आहे. संजय काकांनी सांगली जिल्ह्यात विविध ठिकाणी मोठमोठी विकास कामे केली आहेत. त्याचबरोबर खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातील अनेक कामे केली आहेत. महत्त्वाचं म्हणजे आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा पाण्याचा प्रश्न संजय काकांनी सोडवला आहे. टेंभूच्या विस्तारित योजनेसाठी काकांनी निधी उपलब्ध करून दिला आहे. तर विटा शहराचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी काकांनी 45 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. त्यामुळे ही योजना लवकरच पूर्ण होणार आहे. अशा कामाच्या खासदारांना, संजय काकांना मते देऊन प्रचंड मोठ्या मताधिक्याने निवडून आणावे, असे आवाहन वैभवदादा पाटील यांनी केले. संजय काका पाटील म्हणाले, लवकरच विस्तारित टेंभू योजनेची निविदा निघणार आहे. त्यामुळे ही योजना मार्गी लागणार आहे. या भागातला दुष्काळाचा प्रश्न कायमचा मिटून हेच आपले उद्दिष्ट आहे. या दौऱ्यात शंकर नाना मोहिते, गजानन निकम, डॉक्टर दिलीप पवार, विकास जाधव, भगवान पाटील, दहावीर शितोळे, बंडोपंत गिड्डे, माधव रोकडे, सुरेश म्हेत्रे, शुभम रोकडे, सुहास कलढोणे, शिवलिंग भाजी भाकरे, फिरोज तांबोळी, सुहास माळी, शंकर बुधवानी, राजेश कदम, राहुल हजारे, ॲडव्होकेट तानाजी जाधव, ॲडव्होकेट विशाल कुंभार, सागर लकडे, विनय पेटकर, विशाल डी पाटील, मिलिंद भागवत, बाळासाहेब निकम, पांडुरंग देवरा यांच्यासह भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीशी संलग्न विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.
किती सुरक्षित आहे आणि त्यामुळे जगभरामध्ये आपल्या देशाचं नाव किती सक्षम आणि चांगल्या पद्धतीने घेतलं जातं. आज आपण बाहेरच्या देशात किंवा बाहेर ज्यावेळी जात असतो ते आपल्या लक्षात येते की पूर्वी भारतीय म्हणले की आपल्याकडे बघायचा नजरिया जरा वेगळा होता, पण आज भारतीय म्हटलं तर त्या लोकांच्या मनामध्ये एक आदर आणि एक थोडी नाही म्हणजे तर धास्ती सुद्धा निर्माण व्हायचं काम या मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालं असल्यामुळं तुम्ही आम्ही सगळ्यांचं कर्तव्य असं होतंय की आपण सगळ्यांनी या महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीमागे उभं राहणं, दुराने मोदी साहेबांच्या पाठीमागे उभं राहण्याची गरज आहे. भविष्य काळामध्ये काय?